बांधवांना प्रथमतः मी नमस्कार. बंधूंनो, आज आपण जी प्रेस आयोजित केलेली आहे त्याचं प्रमुख कारण असं आहे की केज विधानसभा मतदारसंघामध्ये काल वंचित बहुजन आघाडीनं आपल्या या मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार डॉक्टर धर्मराज धर्मवीर महावीर महावीर धर्मराज सोनवणे यांना पुरस्कृत म्हणून जाहीर केलेला आहे. खरं पाहिलं तर ही गोष्ट खूप आधी व्हायला पाहिजे होती, पण काही कारणास्तव ती झाली नाही. तर आजची पत्रकार परिषद घेण्याचा मुख्य उद्देश एवढाच आहे की या आपल्या माध्यमातून या केज विधानसभा मतदारसंघामध्ये जे काही वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते पदाधिकारी आहेत यांना आम्हाला ही गोष्ट सांगायची आहे की श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी महावीर सोनवणे साहेबांना वंचित बहुजन आघाडीच्या पुरस्कारात उमेदवार म्हणून जाहीर केलेला आहे. तर सगळ्यांना विनंती करतो की की आपल्याला वीस तारखेला मतदान रूपी आशीर्वाद महावीर साहेबांच्या महावीर साहेबांना आपल्याला द्यायचे आहेत. तर ही पत्रकार परिषद घेण्याचा उद्देशच एवढा आहे की या केज विधानसभा मतदारसंघामधला वंचित बहुजन आघाडीचा जो जे पत्र जे कार्यकर्ते पदाधिकारी संभ्रम अवस्थेमध्ये होते तो त्यांचा संभ्रम दूर करावा यासाठी आपण पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. पुन्हा एकदा सांगतो की केज विधानसभा मतदारसंघामध्ये श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी महावीर सोनवणे साहेबांना आपल्या पक्षाचं पुरस्कृत उमेदवार म्हणून जाहीर केलेला आहे, याची सगळ्यांनी नोंद घ्यावी एवढंच बोलतो आणि थांबतो.
आज या ठिकाणी काल ज्या पद्धतीनं माननीय श्रद्धेय बाळासाहेबजी आंबेडकर साहेबांनी वंचित शोषित घटकांना न्याय देण्याची भूमिका ही साहेबांची प्राधान्यानं राहिलेली आहे, चालू आहे. मागील साहेबांच्या ओबीसी लढ्यापासूनचा विषय असेल, या महाराष्ट्रामध्ये दीनदुबळ्यांना वंचितांना सत्तेत न्यायचा जो साहेबांचा घाट आहे, जो हट्ट आहे, तो हट्ट पुरवण्याच्या सगळ्या पद्धतीनं सर्व मित्र पक्षांना, घटक पक्षांना सोबत घेऊन कशा पद्धतीने सच्चे कार्यकर्ते, एक प्रामाणिक व्यक्ती विधान भवनात जाऊन त्या दीनदुबळ्या वंचित आणि शोषित घटकांना न्याय देईल, ही भूमिका बाळासाहेब आंबेडकरांची राहिलेली आहे. आणि Republican Party of India Ambedkar सन्मान्य दीपक भाऊजी निकाळजे जे आमचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत, त्या पक्षाचा मराठवाड्याचा अध्यक्ष या नात्यानं आम्हाला तर असं दहा हत्तीचं बळ आलेलं आहे की या ठिकाणी आमचा या पक्षाचा कणा हे जे नाव आहे हे आंबेडकरमध्ये दडलेलं आहे आणि आज बाबासाहेबांचे नातू स्वतः या आमच्या लढ्यामध्ये आमच्यासोबत आहेत आणि आम्ही एक आंबेडकरी विचारधारा घेऊन समोर जात आहोत. आणि जात असताना आमची भूमिका जी आहे ही भूमिका कशी आहे जर तुम्ही विचाराल तर या केज विधानसभा मतदारसंघामधून सातत्यानं एका घराण्याकडे सत्ता केंद्रित झालेली आहे आणि ते घराणं काही सत्ता सोडायला तयार नाही. या ठिकाणच्या वंचित शोषिकां शोषितांच्या, अनुसूचित जाती जमातींच्या, भटक्यांच्या कुठल्याही प्रश्नावर ते विधानभवनामध्ये प्रश्न उपस्थित करत नाहीत. त्यांना व्यक्तिगत मारहाण झाली तर त्या पी आयचा प्रश्न ते विधानभवनात लावून धरतात. आणि इथल्या कित्येक, आता मी तुम्हाला एक जिवंत उदाहरण सांगेल की सुरडी सोनसांगवीला एका बौद्ध महिलेची डेथ झाली, त्या ठिकाणी सार्वजनिक स्मशानभूमीत जाळू दिलं नाही, तो प्रश्न ते कधीही उचलला नाही, ते कधीही या दलितांच्या अन्याय अत्याचारावर बोलत नाही. त्याचबरोबर दुसरे जे उमेदवार आहेत हेही माजी आमदार आहेत, ते सुद्धा येतात, पाया पडतात, पाया पडल्यानं काही होत नाही, लोकांचे प्रश्न सोडवावे लागतात. आणि या मूलभूत घटकांना, गरजांना घेऊन आज आर पी I Ambedkar, Vanchit Bahujan Aghadi, लवकरच ऑल इंडिया पॅन्थर सेनेचाही या ठिकाणी आम्हाला पाठिंबा जाहीर होईल. त्याचबरोबर आपल्या सर्व पत्रकार बांधवांच्या माध्यमातून आम्ही सांगू इच्छितो की कोरेगाव भीमा विजय रणस्तंभ सेवा संघाच्या वतीनं त्या संघाचे संस्थापक अध्यक्ष सर्जेराव भाऊ वाघमारे यांनी देखील या ठिकाणी डॉक्टर महावीर धर्मराज सोनवणे यांना पाठिंबा जाहीर केलेला आहे. त्यांनीही आवाहन केलेलं आहे की चळवळीतील तळागाळातील व्यक्तींनी जर परिवर्तन व्हावं असे वाटत असेल तर त्या ठिकाणी जसं बाबासाहेबांनी सांगितलं होतं की जर परिवर्तन हवं असेल तर आपल्याला त्या ठिकाणी त्या सभागृहात जावं लागेल, रस्त्यावरची चळवळ करून फक्त भागणार नाही. तर माझं या तमाम मतदारसंघातील वंचित शोषित घटकांना, वैचारिक पातळीवर सर्व युवकांना, माता भगिनींना, मतदार राजाला आमची विनंती आहे की उद्या होऊ घातलेल्या वीस तारखेच्या निवडणूक प्रक्रियेमध्ये डॉक्टर महावीर धर्मराज सोनवणे हे आमच्या सर्व आंबेडकरी मुवमेंट, सोशलिस्ट मुवमेंट आणि जी वंचित शोषकांसाठी काम करणारे जे पक्ष आहेत, मित्र पक्षाचे उमेदवार, त्या ठिकाणी डॉक्टर महावीर धर्मराज सोनवणे साहेब आहेत आणि त्यांचं चिन्ह आहे रोड रोलर, चौदा नंबरला बटन आहे. वीस तारखेला या मतदार राजांनी त्या ठिकाणी असणारं त्या लोकशाहीचा जो हा सण आहे या सणाचा त्या ठिकाणी पूर्णपणे आनंद घ्यावा, घरातनं बाहेर निघून या उमेदवाराला प्रचंड मताने विजयी करावं आणि आपले प्रश्न सोडवावेत अशी एक कळकळीची, आग्रहाची आणि हक्काची त्या ठिकाणी मी सर्व मतदार राजा, त्या ठिकाणी माता भगिनी आणि युवक मित्रांना त्या ठिकाणी आम्ही विनंती करतो. परत एकदा आम्ही श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांचे खूप खूप आभार व्यक्त करतो की आपण या ठिकाणी या सच्चा प्रामाणिक कार्यकर्त्याला, ज्यांनी फुले शाहू आंबेडकर विचाराधीन राहून गोड फार मोठं सामाजिक क्षेत्रामध्ये काम केलेलं आहे, यांना आपण पक्षाचं पुरस्कृत केलं. आमचा आर पी I Ambedkar गट दीपक भाऊ निकाळजे साहेबांचा त्या ठिकाणी जाहीर पाठिंबा आम्ही पहिल्या दिवशी जाहीर केला आणि बाळासाहेब हे आमचे मोठे बंधू आहेत असं नेहमी आम्हाला दीपक भाऊ सांगतात. त्यामुळं आम्ही परत एकदा वंचित बहुजन आघाडीच्या सर्व कार्यकर्त्यांना, मतदार राजांना आणि सर्व मुवमेंटमधल्या परिवर्तनवादी विचारधारा असणाऱ्या मतदारांना एक आवाहन करतोय, वीस तारखेला आपण लोकशाहीचा हा सण अतिशय उत्साहात.